ते सतरा हजार मीटर्सचं क्लाइम्बिंग आहे. सो त्याचा तुम्ही जर एक नॉ नॉर्मल लेमॅनच्या भाषेत कन्व्हर्जन करायचा प्रयत्न केलात तर तुम्ही साधारण अडीच वेळा माउंट एव्हरेस्ट चढल्यासारखं आहे. तुम्ही इमॅजिन करा की तुम्ही महाबळेश्वरवरनं का आंबेनळी घाट उतरताय आणि प्रतापगडाच्या मा फ्लॅट लँडच्या इथे तुम्हाला प्रतापगडाकडे वळायचं होतं आणि ते विसरून गेलात आणि तुम्ही पोलादपूरला खालती परत बॉ ओल्ड बॉ बॉम्बे गोवा हायवेला पोचलात तर काय घडेल, तशा प्रकारचं ते घडलं आणि मी डायरेक्ट तिकडच्या एक्सप्रेस हायवेला जाऊन पोचलो. एक्सप्रेस हायवेच्या टो त्या ना टोलनाक्याला पोचल्यावर मला लक्षात आलं की अरे आपण काहीतरी मोठी गडबड केलेली आहे. मिग्लिया एक हजार एक इटालिया ही जी स्पर्धा आहे, मिग्लिया म्हणजे माइल्स, एक हजार एक माइल्सची या अंतराची ही स्पर्धा आहे. म्हणजे कन्वर्ट केलं तर सोळाशे किलोमीटरची ही स्पर्धा आहे. या स्पर्धेचं मेन आकर्षण म्हणा किंवा ह्याचा जो अवघड फॅक्टर आहे दा तो म्हणजे त्या स्पर्धेतलं तुम्हाला क्लाइम्बिंग जे करायला लागतं ते सतरा हजार मीटर्सचं क्लाइम्बिंग आहे. सो त्याचा तुम्ही जर एक नॉ नॉर्मल लेमॅनच्या भाषेत कन्व्हर्जन करायचा प्रयत्न केलात तर तुम्ही साधारण अडीच वेळा माउंट एव्हरेस्ट चढल्यासारखं आहे. म्हणजे साडेसात हजार मीटरचं माउंट एव्हरेस्ट आहे. सतत अडीच वेळा तुम्ही माउंट एव्हरेस्ट वर खाली केलात तर तेवढं तुम्ही एलिव्हेशन गेन करणार आहात. अल्टिट्यूड नाही आहे इथे, पण तुम्ही ॲडिशन करत म्हणजे तितके वेळा वर खाली करून तेवढे हजार मीटर्स तुम्ही क्लाइंब करताय स स सोळाशे किलोमीटरमध्ये. आणि त्याच्यातला दुसरा अवघड प्रकार हा आहे की त्या सोळाशे किलोमीटरमधले पहिले शंभर किलोमीटर आहेत ते बऱ्यापैकी म्हणजे त्यांच्या दृष्टीने इझी म म्हटले जातात, सोपे म्हटले जातात. पण त्याच्यानंतर जे शंभर किलोमीटरपासून जे तुम्ही क्लाइंब करायला लागता, एलिव्हेशन गेन करायला लागता, ते पुढचे बाराशे किलोमीटर तुम्ही क्लाइंबच करताय. आणि मग त्याच्यानंतर शेवटचे जे दोनशे अडीचशे किलोमीटर आहेत ते परत थोडंसं रोलिंग आहे. त्यामुळे ते जे काय तुम्हाला एलिव्हेशन गेन करायचं आहे ते सगळे एकदम कॉम्प्रेस्ड आहेत तेवढ्या पार्टमध्ये. म्हणजे त्या क इव्हेंटच्या हिशोबाने जे पहिले बारा स्टेजेस होते ते प्रचंड अवघड होते आणि त्याच्यानंतर थोडंसं त्यातला डिफिकल्टी लेवल कमी व्हायला लागली, पण कमी हे पहिल्या बाराच्या तुलनेत. ते नंतरचे तीन चार सेगमेंट्स होते ते कॉम्प्रेस्ड होते, पण त्याच्यामध्ये पण प्रचंड क्लाइम्बिंग होतं. त्यामुळे शेवटचे दोनशे kilometre was relatively easy and पहिले शंभर kilometre was relatively easy. Otherwise ज्याला क्लाइंब करायला आवडतं त्या माणसानेच या इव्हेंटमध्ये भाग घ्यावा, रादर तशीच लोकं भाग घेतात. आणि या इव्हेंटला परत यावर्षी अजून एक अडचणीचा मुद्दा हा आला होता की युरोपमधलं टेम्परेचर पूर्ण सोळाशे किलोमीटर च्या इव्हेंटमध्ये ॲव्हरेज आफ्टरनून टेम्परेचर जे होतं ते छत्तीस अडतीस डिग्री टेम्परेचर्स होती. त्यामुळे प्रचंड उन्हाचा त्रास पण अनुभवायला लागला. त्याच्यानंतर इटलीमध्ये आत्ता समर हॉलिडेज चालू असतात, त्यामुळे ज्या गावांमधनं आम्ही सायकल करत गेलो त्या गावांमध्ये मग ती गावं ओसाड पडली होती. ते सगळे गावातले रहिवासी परदेशात अजून थंड हवेच्या ठिकाणी सुट्टीला म्हणून निघून गेले होते. त्यामुळे एकतर ते घाट मोठे होते, म्हणजे चाळीस साठ किलोमीटरचे क्लाइम्बिंग सेगमेंट्स होते. त्या साठ साठ किलोमीटरमध्ये पाणी कुठेही मिळायचं नाही, गावातली हॉटेल्स, बार सगळे बंद असायचे. त्यामुळे प्रत्येक क्लाइम्बला एक असा पॉईंट यायचा की डिहायड्रेशन खूप जवळ आलेलं असायचं बॉडीला आणि कधी एकदा ते पाणी मिळतं. आणि तुम्ही जेव्हा एलिव्हेशन जेव्हा गेन करत असता तेव्हा एक बेसिक लॉजिक असतं की अंगावरचं वजन जेवढं कमी ठेवाल तेवढं तुम्हाला तेवढं वजन कमी कॅरी करायचं आहे. त्यामुळे पाणी अंगावर किती कॅरी करणार याला पण एक लिमिटेशन्स होती. त्याच्यामुळे पाणी मिळणं was one of the biggest challenge in this event. आणि त्याच्यानंतर भारतीय असल्यामुळे आपले विशिष्ट आपल्याला खायची प्यायची सवय असते, पदार्थ काही विशिष्ट आपल्याला चालतात नाही चालत. तर तिकडे जे काय ओव्हरऑल अवेलेबिलिटी होती, आता मी फार नॉनव्हेज खात नाही, तर तिथे कुठेही छोट्या हॉटेलमध्ये किंवा बारमध्ये गेलं तर हॅम आणि असे सगळाच प्रकार मिळायचा. त्यामुळे खायला काय मिळणार was big the second challenge. त्यामुळे ॲक्च्युली हे हा इव्हेंट एकशे चौतीस तासाचा होता. मी तो ओव्हरशूट करून एकशे बा बेचाळीस तासात वगैरे कंप्लीट केला. पण त्या एकशे बेचाळीस तासात पर डे मी जवळजवळ पाच ते सहा कोक पित होतो साखरेसाठी. आणि जिथे मिळेल तिथे क्रोसा, त्यांचा एक लोकल खारी बिस्किटासारखा प्रकार असतो ज्याच्यात जॅम भरलेला होता, ते सकाळ संध्याकाळ पाच पाच सहा सहा क्रोसॉन्स याच्यावरतीच माझी ती राईड बऱ्यापैकी कंप्लीट झाली असं म्हणता येईल. कारण बाकी मला आवडणारा पदार्थ तिथे मिळतच नव्हता. कंट्रोलला मिळालं तर सफरचंद, कलिंगड अशा प्रकारचे फळं मिळायची, पण त्यालासुद्धा लिमिटेशन्स होतं. रात्री दोन वाजता तुम्ही एखाद्या कंट्रोलला पोहोचलात तर तुम्ही काय गार कलिंगड खाऊ शकत नाही, ऑलरेडी खूप थंड असायचं. त्यामुळे temperature variation was also a bigger challenge. दिवसा छत्तीस अडतीस डिग्री आणि पहाटे दोन तीन वाजता ते डायरेक्ट बारा आणि दहा डिग्रीला जायचं जेव्हा आम्ही डोंगरात गेलो होतो, चालवत होतो. त्यामुळे तो बॉडीला पण एक वेगळा शॉक बसायचा. सो हे सगळे आणि खायचे प्यायचे थोडेसे झालेले आबाळ, पण नंतर you survive. म्हणजे तुम्हाला लक्षात आल्यानंतर तुम्ही तुमची स्ट्रॅटजी चेंज करता आणि you have to be prepared की असं काहीतरी घडणार आहे. आणि मग ह्या सगळ्या प्रकार आणि या इव्हेंटमध्ये जे पार्टिसिपेशन असतं ते खूप कमी असतं, कारण एक तर क्लाइम्बिंग खूप आहे. या इव्हेंटला एक क्वालिफिकेशन क्रायटेरिया आहे त्यांचा की अशा प्रकारचं तुम्ही आधी एखादा इव्हेंट केलेला असला पाहिजे तरच तुम्ही याला क्वालिफाय होता. आणि त्याच्यानंतर तुम्हाला खरंच अशा प्रकारच्या क्लाइम्बिंग आणि अवघड टेरेनमध्ये चालवायची आवड पाहिजे. त्यामुळे ओव्हरऑल पार्टिसिपेशन पण कमी असतात. त्यामुळे सोळाशे किलोमीटरमध्ये तुमच्या आजूबाजूला दुसरा कोणतरी सिमिलर खेळाडू, सायकलिस्ट तुम्हाला भेटणं हे पण खूप रेअर होतं. म्हणजे जिथे कंट्रोल्स असतात त्या कंट्रोलवरती कोणतरी तुम्हाला चार पाच चेहरे भेटतात, पण त्याच्यानंतर परत तुम्ही रस्त्यावरती बऱ्यापैकी एकटेच असतात. त्यामुळे असं म्हटलं तर हरकत नाही की ऐंशी टक्के सोळाशे किलोमीटरमध्ये मी एकटाच चालवत होतो, माझ्या आजूबाजूला कोणीच नव्हतं. So that also plays on your mind. म्हणजे आपण एकटे आहोत आणि मग कुठेतरी कोणतरी ओळखीचा चेहरा दिसावा किंवा कोणतरी आपल्यासारखा त्रास करून घेतो असा व्यक्ती भेटावा, समदुःखी किंवा त्याच आनंदात आहे असा, तर हे तुम्ही वाट बघत असता. तर आणि चौथी गोष्ट म्हणजे भाषा. इटालियन लोकांना इंग्लिश येत नाही, आपल्याला इंग्लिश येतं पण त्या लोकांना इंग्लिश येत नाही. त्यामुळे एखादी गोष्ट तुम्हाला काही कन्व्हे करायची असेल तर आयदर तुम्हाला गुगल ट्रान्सलेटर वापरायला लागायचा आणि दा त्यांनी पण बऱ्याच अडचणी आल्या. म्हणजे दोन चार वेळा मी रस्ता चुकलो. गार्मिन होतं माझ्याकडे नेव्हिगेशन, पूर्ण या इव्हेंटचं नेव्हिगेशन जे असतं ते तुम्हाला नेव्हिगेशन डिव्हाइसवरतीच करावं लागतं. तुम्हाला त्यांनी जी पी एस मॅप दिलेला असतो आणि तो तुम्हाला फॉलो करत करत ती पूर्ण रेस चालवायची असते. बऱ्याच वेळेला तुम्ही थकलेले असतात, त्यामुळे तो मॅप रिडिंग करताना चुकतो, थोडंसं लक्ष आपलं इकडे तिकडे झालं, एखादा वळण आपण मिस करतो, ऑफ रूट जातो. मग त्यावेळेला चुकल्यानंतर तुम्हाला कोणाची तरी मदत मागावी लागते. गार्मिन तुम्हाला परत आणतं, पण काही वेळा तुम्हाला चुकलं हे लक्षात यायला पण बराच वेळ गेलेला असतो. तर ह्या सगळ्या वेगवेगळ्या अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागतं. तर that makes that event more interesting also and more challenging. म्हणून ह्याचं कम्प्लिशन असणं हे म्हणजे अशा प्रकारच्या एन्ड्युरन्स Cycling जगामध्ये खूप चांगलं आणि मोठं मानलं जातं. या इव्हेंटमध्ये अनेक आव्हानात्मक मुमेंट्स आल्या. म्हणजे सुरुवातीच्या सेकंड कंट्रोललाच म्हणजे साधारण दोनशे किलोमीटरचा जो कंट्रोल होता त्याच्या आधी एक खूप मोठा घाट आम्हाला करायचा होता. तो घाट पहाटेच्या वेळेला म्हणजे असं दोन द एक दीड वाजता मी चढत होतो आणि body was responding very well आणि जे काय आधी ट्रेनिंग केलं होतं त्याचे रिझल्ट्स तिथे दिसत होते आणि खूप छान पद्धतीने मी तो घाट चढत होतो. पण त्याच्यामुळे झालं काय, खूप अति पॉझिटिव्हिटी निर्माण झाली होती आणि त्याच्यानंतर जेव्हा मी त्या घाटाच्या टॉपला पोचलो आणि मग नंतर खूप मोठा उतार होता, त्या उतारावरती हाफ वे थ्रू the उतार आम्हाला एक राईट टर्न घ्यायचा होता. पण नॉर्मली आपल्या इथे घाटातनं उतरताना समोरच्या बाजूनी कुठल्याही बाजूनी कधीही वाहन येऊ शकतं आणि जे ट्रॅफिकचे नियम पाळले जात नाहीत, तसं युरोपमध्ये जनरली घडत नाही. सो उतरताना जो सायकलला स्पीड मिळत होता सत्तर स साठ सत्तर किलोमीटरच्या स्पीडने आम्ही उत उत रात्रीच्या ह्याच्यामध्ये उतरत होतो आणि कुठेही आम्हाला भीती वाटत नव्हती, कारण कॉन्फिडन्स होता की समोरनं काहीतरी विचित्र रॉंग साईडने कोणी येणार नाही. आणि त्या पॉझिटिव्ह झोनमध्ये असताना तो राईट टर्न मी विसरलो घ्यायला आणि माझं लक्षात नव्हतं, मी वेगळ्याच झोनमध्ये गेलो होतो. आणि बाय the time मी तो घाट पूर्ण उतरून गेलो. तुम्ही इमॅजिन करा की तुम्ही महाबळेश्वरवरनं का आंबेनळी घाट उतरताय आणि प्रतापगडाच्या मा फ्लॅट लँडच्या इथे तुम्हाला प्रतापगडाकडे वळायचं होतं आणि तो विसरून गेलात आणि तुम्ही पोलादपूरला खालती परत बॉ ओल्ड बॉ बॉम्बे गोवा हायवेला पोचलात तर काय घडेल, तशा प्रकारचं ते घडलं. आणि मी डायरेक्ट तिकडच्या एक्सप्रेस हायवेला जाऊन पोचलो. एक्सप्रेस हायवेच्या टो त्या ना टोल नाक्याला पोचल्यावर मला लक्षात आलं की अरे आपण काहीतरी मोठी गडबड केलेली आहे. आणि हेही लक्षात आलं की ती मोठी म्हणजे खूप मोठी आहे, कारण आपण खूप मोठा घाट उतरून आलेलो आहोत. बरं, आता कुठे चुकलो हेही लक्षात आलेलं नव्हतं, त्यामुळे थोडासा पॅनिक सिच्युएशन होती. त्या पॉईंटला तिथे रात्रीचे दोन वगैरे वाजले असल्यामुळे हायवेवरती आणि लोकल कोणीच नव्हतं. फायनली मला एक्सप्रेस हायवेचाच एक ट्रक तिथे त्यांनी मला रॉंग साईडनी परत एक्सप्रेस हायवेवरनं बाहेर पडताना बघितल्यावर त्यांनी मला थांबवलं. त्यांनी मला स्पॅ इटालियनमध्ये विचारलं की बाबा काय करतोय, मला काही कळेना, त्याला मी काय बोलतोय कळेना. मग त्या गुगल ट्रान्सलेटरवरनं मी त्याला सांगितलं की असं असं मी हा प्रकारचा इव्हेंट करतोय आणि मला इथे इथे जायचं होतं. तर त्यांनी मला हातवारे करून दा सांगितलं की अरे तू दोन तीन घाट उतरून खालती आलेला आहेस आणि ते कुठे भलतीकडेच आहे, त्यामुळे तू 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 चुकलायस. पण मी म्हटलं मला तिथे कसं जायचं ते सांग. पण तो ते न सांगताच निघून गेला. त्याच्यानंतर मला एक तिथे एक स्कूटरवरती वेस्पा, त्यांची लोकल स्कूटर आहे, त्याच्यावर एक माणूस भेटला. त्याला मी विचारायचा प्रयत्न करत होता, त्याला इटालियन येत नव्हतं, त्याला स्पॅनिश येत होतं. त्याला विचारायचा प्रयत्न केला, त्यालाही सांगितलं, त्याने मला म्हणजे मी वेडा आहे अशा पद्धतीनेच माझ्याकडे बघितलं. आणि त्या ओघाओघात मी आपल्या इथे समजा एखाद्याला मी मदत मागितली असती तशीच त्याला मदत मागितली की म्हटलं सोडतोस का मला, त्यांनी मला ठार वेडा समजून तो पळून गेला तिकडून. मग तिथून परत थोडा पुढे गेल्यावर मला एक मुलगा भेटला, त्याला मी विचारलं, त्यालाही फक्त स्पॅनिश येत होतं, पण त्यांनी मला खूप मदत केली. त्यांनी मग गुगल मॅप्सवरती वगैरे मला मी कुठे चुकलो आणि कुठपर्यंत पुढे आलो हे सांगितलं. आणि मला एक ज्या चौकात मी गेलो की मग मला सरळ परत दुसरा घाट मिळणार आहे हे गाईड केलं. त्याच्यानंतर मी परत उलटा फिरून तो घाट चढायला लागलो. तर आणि I had to keep my emotions in control की मी पॅनिक व्हायला लागलो होतो की आपण आता हा परत तीस किलोमीटर घाट उतरून आलो तो परत चढायचा आहे. म्हणजे मला दिसत होतं की काही न गरज नसताना एक तास एक दीड तास मी आता याच्यात फुकट घालवलेला आहे. सो उगाचच घाई न करता थोडंसं कंट्रोलमध्ये राहून मला वरती पोचणं गरजेचं आहे स्वतःला समजवलं आणि मग त्या फायनली त्या कंट्रोलला पोचलो. हा म्हणजे पहिला आलेला पॅनिक सिच्युएशनचा अनुभव होता. त्याच्यानंतर जसा इव्हेंटमध्ये मी पुढे घेत जात गेलो तर तिथे रस्ता हा एक आपल्यापेक्षा थोडासा वेगळा प्रकार असतो, रस्त्याचा टॉपकोट, कारण तिथे बर्फ बराच पडतो. त्यामुळे आपल्या इथं जसा रस्त्यावरती टॉपकोट स्मूथ असतो तसं तिथे स्पेसिफिकली एक बारीक प्रकारचा ग्रिटचा कोट ते वापरतात, ज्याच्यामुळे थोडासा रफ असतो तो रस्ता. त्याच्यामुळे तुमचा रोलिंग रेझिस्टन्स पण वाढतो. आणि आपण आपल्या इथे आपल्या देशामध्ये रस्त्याला नावं ठेवतो, तिथेही काही फार वेगळा प्रकार नव्हता. काही पॅचेसमध्ये रस्ता खूप खराब होता, खूप व्हायब्रेशन्स होती हँडलला. तर ओव्हर अ पिरियड काय झालं, हाताला त्या व्हायब्रेशनमुळे आणि मी नवीन ग्लोव्ज घातले होते तर ते मला बहुतेक सूट नाही झाले, तर हात पूर्ण सोलवटायला लागला. त्यामुळे शेवटी मी ग्लोव्ज पण काढून टाकले. आणि त्या व्हायब्रेशनमुळे घडलं काय की माझा जो लाईट होता, ज्याच्या प्रकाशात मी रात्री सायकल चालवायचो, तो हळूहळू हळूहळू त्या त्याच्या स्लॉटमधनं लूज झाला आणि एका पॉईंटला उतारावरती तो निसटून पडला. आणि तो पडला तर त्या लाईटमध्ये बॅटरी आत इन्सर्ट करण्यासाठी एक छोटंसं मॅगझिन असतं, ते मॅगझिन तुटलं आणि तो लाईट लॉक झाला. तर ती त्याच्यानंतर एक नवीन माझ्यासमोर अडचण निर्माण होणार होती की आता आपल्याकडे अजून पुढचे चौदाशे पंधराशे किलोमीटर चालवायचे आहेत, दोनशे किलोमीटरमध्ये आपला लाईटही तुटला आहे आणि ह्याचं आयुष्य आता त्याच्यामध्ये लकीली मी नवीन बॅटऱ्या टाकल्या होत्या, तर मला माहिती होतं की एक दिवस तर मला प्रॉब्लेम नाही, पण त्याच्यानंतर मला याला काहीतरी राईड करता करता सोल्युशन शोधणं गरजेचं आहे. मी शेवटी माझ्या भावाला फोन केला आहे इंडियामध्ये आणि त्याला सांगितलं की असा असा माझा प्रॉब्लेम झाला आहे, तर पुढे तरी पुढच्या गावात कुठलं तरी दुकान किंवा जिथे मला लाईटची सोय होईल असं काहीतरी शोधून ठेव. आणि मी चालवत राहिलो, मग जेव्हा प्रॉब्लेम येईल तेव्हा आपण तो बघू काय करायचं, आणि तिथून निघालो. त्याच्यानंतर मी पहिल्या दिवशी रात्री बिलकुल झोपलेलो नव्हतो. दुसऱ्या दिवशी रात्री पण दोन वाजता मी दुसऱ्या कंट्रोलला पोचलो. मग मी तिथे ठरवलं की एक तास दोन तास रे रेस्ट रिकवर करायचं आणि पुढे जायचं. जेव्हा तुम्ही सायकल चालवत असता त्या बॉडीमध्ये खूप हीट जनरेट झालेली असते, त्यामुळे तुम्ही कम्फर्टेबल असता. बाहेरची हवा जरी एका लिमिटच्या पेक्षा थंड जर नसेल तर तुम्हाला मॅनेज करता येतं, पण तुम्ही जेव्हा असं कंट्रोलला पोचता आणि जिथं तुम्ही विश्रांती घ्यायला लागता तर सडनली बॉडी कूल डाऊन होते आणि मग तुम्हाला लक्षात येतं की बाहेर किती थंडी आहे. आता त्या कंट्रोल्सला जेव्हा ते इव्हेंट त्यांनी म्हणजे लॉन्च केला होता आणि माहिती पुरवली होती, त्याच्यात त्यांनी सांगितलं होतं की बाबा तिथे तुम्हाला झोपायचा आसरा मिळेल. पण ॲक्च्युअल तिथे गेल्यानंतर तिथे काहीच सोय नव्हती. म्हणजे आपला पंचा असतो त्याच्यापेक्षाही पातळ एक कागद ते देत होते जे तुम्ही अंगावर घेऊ शकत होतात, आणि आधीचा जो एखादा खेळाडू निघून गेला असेल तर त्याचा आधीचा दिलेला कागद तुम्ही जमिनीवर टाका आणि त्या तशा प्रकारच्या अवस्थेत तुम्हाला झोपणं तिथे अपेक्षित होतं. तुम्ही दमलेले एवढे असता की तुम्हाला मग एका लिमिटनंतर पॉईंटनंतर त्याची हे राहत नाही की झोपायला मिळतं याच्यातच आनंद आहे. तर तिथे एक मी प्लॅन केला की दो एक दोन अडीच तास मी झोपणार आहे. माझ्या टाईमलाईन्समध्ये मी तसं शेड्यूल आखलं होतं. पण एन्झायटी एवढी जास्त होती आणि थंडी एवढी वाजायला लागली, नंतर म्हटलं की ते झोपण्यापेक्षा झोपही अशी लागणार नाही आहे. मी एक तासातच उठलो आणि तिथून परत सायकल चालवायला चालू केली. पण स्लीप डेप्रिवेशन हळूहळू चालू झालेलं होतं. म्हणजे आतापर्यंत एक अठ्ठेचाळीस तास झाले होते मी झोपलेलो नव्हतो. एक तासाची आत्ता दोन तासाचा प्लॅन होता, पण एक तासातच उठलो होतो आणि तिथून निघालो निघालो निघताना माझ्याबरोबर एक तीन चार सायकलिस्ट होते, पण उतार चालू होता आणि माझी बॉडी गरम नव्हती झालेली, वॉर्मअप नव्हती झालेली, त्यामुळे मी थोडा स्लो झालो होतो. तेवढ्यात ते निघून गेले आणि ते निघून गेले आणि मी परत रस्ता चुकलो. हा रस्ता जेव्हा चुकलो तेव्हा मला वाटलं की आपण राईटला वळलं पाहिजे आणि राईटला वळल्यानंतर ती पायवाट होती. बरं, आधीच्या दिवसभरात अशा प्रकारच्या दोन तीन वेळेला पायवाटांवरनं हा रूट गेला होता. सो आपण काहीतरी मेजर चुकतोय असं ते तो ते वाटत नव्हतं आणि तशाच प्रकारचं एलिव्हेशन होतं, म्हणजे खूप अवघड चढ होता त्या दिवसा मी जी पायवाट केली होती. त्यामुळे मला हे मनाला एक तर दमलेलो होतो, तुमचं जसं तुम्ही दमायला लागता तेव्हा तुमची कॉग्नेटिव्ह ॲबिलिटीज कमी व्हायला लागतात आणि तेव्हा पटकन याची जाणीव झाली नाही की आपण काहीतरी मेजर चुकतोय, आपण भलतीकडेच जायला लागलोय. पण तो अर्धवट चढ चढल्यानंतर, म्हणजे तुम्ही आता पुण्यात राहत असाल तर सिंहगड पायवाट तुम्ही सायकल घेऊन ढकलत अर्धा सिंहगड चढलाय आणि नंतर तुमच्या लक्षात येतं की अरे आपण भलतीकडे चाललो, तशा प्रकारची ती सिच्युएशन माझ्यासमोर आली होती. मग मी माझ्या भावाला फोन केला आणि त्याला म्हटलं अरे असं असं मी बहुतेक ऑफ रोड गेलो. तर तो म्हणाला दिसतंय मला तो ऑफ रोड गेला, कारण त्याच्याकडे नेव्हिगेशन मॅप होता आणि मी माझं व्हॉट्सअपचं लाईव्ह लोकेशन त्याला शेअर केलं. मग त्यांनी ते ट्रॅक केलं. तो मला म्हणाला नाही, थोडंसं अजून पुढे गेलास तर तो परत त्या रूटला जॉईन होतोय. पण मी अजून मग पंधरा वीस मिनटं अजून एक्स्ट्रीम चढ चढत गेलो. र पायवाट होती, माती होती, त्यामुळे सायकलचं चाक सगळीकडे घसरत होतं. बरं, आम्ही Cycling करताना स्पेसिफिक सायकलिंगच्यासाठी लागणारे शूज घातले जातात. त्या शूजच्या सोलला खालती एक म्हणजे मेल फिमेल हे असतं की ते पेडलमध्ये अडकतं, त्याच्यामुळे ते शूज घालून नॉर्मल माणसासारखं चालणं हे खूप अवघड असतं. आणि त्याच्यात मा रस्ता खराब असेल आणि तो चढ असेल, सायकल ढकलायची असेल तर ते अजून अवघड होत जातं. बरं, मी मला हे लक्षात येत होतं की आप गडबड होतीये. मग मी शेवटी त्याला म्हटलं नाही, हे काहीतरी फसलंय गणित, त्यापेक्षा जे झालंय ते झालंय, मी परत जिथे चुकलो होतो तिथे जायचा प्रयत्न करतो. बरं, सायकल वळवल्यानंतर आता लक्षात आलं की मला प्रचंड आता स्टीप उतारावर खालती सायकल घेऊन यायचं आहे आणि जे अजून डेंजरस होणार होतं की इथे जर मी धडपडलो तर कुठेतरी इजा झाली तर मला पुढचे चौदाशे किलोमीटर चालवायची आहे सायकल, हे अजून अवघड होऊन बसणार आहे. मग त्यामुळे स्लो घसरत घसरत सेफ न पडता मला खाली येणं हा माझा टार्गेट होतं.
फायनली एक चाळीस एक मिनटं लागली मला तो रस्ता परत जिथे मी चुकलो होतो तिथे यायला, पण मी फायनल तिथं पोचलो. तिथे पोचल्यानंतर मला लक्षात आलं की मी चूक काय केली होती आणि मग मी परत त्या ओरिजिनल रूटवरती पोचलो. त्यानंतर मी परत Cycling चालू केलं. तर आणि आता हे जे काय चुकणं आणि हे this was going to be a part of that entire route. कारण होत काय होत होतं की थोडंसं तुम्हाला बॅटरी पॉवर बँक पण मॅनेज करायला लागते की अमुक अमुक तास तुम्हाला तो नॅव्हिगेशन गॅजेट तुमचं चाललं पाहिजे. त्यामुळे आपण जे मोबाईलचा बॅकलाईट जसा असतो तसं या गार्मिनचा पण एक बॅकलाईट असतो, तर तो मी मिनिममवरती ठेवत होतो. त्यामुळे त्याची जी इल्युमिनेशन कमी ठेवल्यामुळे पटकन तो सिग्नल लक्षात यायचा नाही की अरे आपल्याला राईट टर्न मारायचा, लेफ्ट टर्न. ती माझी चूक होती, पण थोडंसं बॅटरी सेव्हिंगसाठी मला ते करणं गरजेचं होतं त्यावेळेला असं वाटलं. आणि मग त्यानंतर आम्ही परत चालवायला लागलो. हे करताना weather also change number of times. तीन ते चार मोठे मोठ्या पावसाच्या सरी येऊन गेल्या होत्या आणि तिथला पाऊस खूप गार असतो, त्याच्यामुळे पाणी पाण्याचे थेंब मोठे आणि खूप गार होते. त्यामुळे त्याच्यातनं बॉडी पूर्ण ओलं झाल्यानंतर परत ती अंगावरच वाळवून Cycling करत राहायचं हा एक अजून एक चॅलेंज असतो. आणि त्याच्यामुळे तुमचं फ्रिक्शन पण वाढतं. ओल्या कपड्यांमध्ये तुम्ही सीटवर जेव्हा बसता आणि तुम्ही सेम मुवमेंट पायाची करत असता तेव्हा सीटवरती जे कॉन्टॅक्ट पॉईंट्स असतात तिथे तुम्हाला ओव्हर अ पिरियड फ्रिक्शननी जखमा व्हायला लागतात. तर त्या जखमा मॅनेज करणं ऑल्सो अशा प्रकारच्या इव्हेंटचा एक पार्ट असतो. तर असं करत करत आम्ही पुढे जात राहिलो. त्याच्यानंतर तुम्हाला म्हटलं तसं की उन्हाचा जो त्रास होता त्याच्यामुळे घामाचा डिपॉझिट, त्याच्यामुळे फ्रिक्शनमध्ये होणारा आणखीन त्रास आणि पाणी आणि खाण्याचे हे जे नवीन सरप्राईजेस मिळाले होते की तिथली सुट्टी असल्यामुळे रस्त्यात कुठेच काही पटकन मिळत नव्हतं, त्यामुळे बॉडी क्रॅम्प होऊ न देणं आणि डिहायड्रेशन होऊ न देणं. आम्ही Cyclingच्या टर्म्समध्ये त्याला बॉन्किंग म्हणतो की आपल्या ब्रेनला जो शुगर सप्लाय असतो तो कमी व्हायला लागतो आणि मग त्याच्यामुळे तुमचं डोकं काम करत नाही आपण म्हणतो नॉर्मल भाषेत. तसं खरंच तिथे अनुभव तुम्हाला येतो की नॉर्मल गोष्टी पण आपल्याला पटकन लक्षात येत नाहीत आणि त्याला उत्तर एकच असतं की साखर. मग त्यावेळेला कोकसारखं औषध नाही की आपण एरवी कोकला आपल्या रेग्युलर लाईफस्टाईलमध्ये वाईट म्हणतो कारण त्यात साखर खूप असते, पण अशा प्रकारच्या जेव्हा तुम्ही एक्स्ट्रीम इव्हेंट्स करता त्यावेळेला कोकसारखं औषध नाही आणि त्यांनी लगेच तुमची शुगर लेवल बॅलन्स होते आणि तुम्हाला पुढचे एक तास दोन तास सायकल चालवायची एक एनर्जी किंवा कुठल्याही अशा प्रकारचा एन्ड्युरन्स ॲक्टि ॲक्टिव्हिटी करायची एक एनर्जी मिळून जाते. त्याबरोबर पाणी जिथे मिळेल तिथे पाण्याचा इंटेक बॅलन्स करत करत सो that तुम्हाला क्रॅम्पिंग होऊ नये हे सगळं मॅनेज करत पुढे जाणं गरजेचं असतं. आणि हे हे मेजर challenges होते. Basically sleep deprivation was going to be a challenge, पण अवेलेबल सपोर्ट जो कमी होता त्याच्यामुळे तो अजून चॅलेंज, जे चॅलेंजचे लेवल्स होते जे आम्ही एक्सपेक्ट करून गेलो होतो त्याच्यापेक्षा ॲक्च्युअल अनुभव खूप हार्ड आणि टफ असा वाटला आम्हाला. तर त्यावेळी मात्र मी रस्त्यात असा रस्त्यात मध्येच खचून बसलो होतो. घरी फोन केला बायकोला की मला नाही करायचं आहे. That was the only time की माझ्या तोंडातनं निगेटिव्ह शब्द आले अख्ख्या राईडमध्ये आणि मी ओक्साबोक्शी रडायला लागलो की एवढी मेहनत केली होती, त्या इव्हेंटसाठी आणि मी फिनिश लाईन क्रॉस करायची, मेडल मिळण्याची स्वप्न बघत होतो आणि हा पॉईंट असा आला आहे की मला काहीच करता येत नाही आहे आणि मा मी मेंटल एकदम खचून गेलो होतो. त्यांनी सगळ्या माझ्या पुढच्या राईडचाच कंट्रोल घेतला. तो म्हणाला, नंबर वन, सोडायच्या गप्पा आपण याच्यानंतर करणार नाही आहोत, ह्याच्यानंतर आपण दोघं एकत्र त्या फिनिश लाईनला जाणार आहोत. आणि त्यांनी मला एवढं झाप झाप झापलं, झाप झाप झापलं म्हणजे पॉझिटिव्ह होतं.